राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक अकरा हजार चोवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी शंभर सरसंद्र आहे अकराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल जाते लाल. हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव.